नमस्कार मित्रांनो, माय सरकारी योजना या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईत सुरू असलेल्या मराठा समाजाच्या आंदोलनाबद्दल आणि आज निघालेल्या GR बद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी GRची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की मुंबईच्या आझाद मैदानावर Manoj Jarange Patil यांचे उपोषण सुरू आहे आणि आज राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रतिनिधी मंडळाने त्यांची भेट घेऊन सरकारच्या वतीने काही मागण्या मान्य केल्याची माहिती दिली आहे. सरकारने GR शासकीय ठराव जारी करून या मागण्या स्वीकारल्या आहेत. आता मी तुम्हाला या GRची सविस्तर माहिती देणार आहे. ही माहिती मी विविध स्रोतांमधून गोळा केली आहे, ज्यात सरकारी घोषणा आणि बातम्यांचा समावेश आहे. सर्वात आधी पाहूया की हा GR नक्की आहे काय. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी एक अधिकृत दस्तऐवज जारी केला आहे, ज्यात मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलण्यात आली आहेत. Manoj Jarange Patil यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी हा GR जारी करण्यात आला आहे आणि यामुळे आंदोलन संपण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील म्हणाले होते, मी जीवाची बाजी लावूनही मागे हटणार नाही. पण आता त्यांनी सरकारच्या मसुदा प्रस्तावाला मंजुरी दिली आहे आणि GR जारी झाल्यानंतर रात्री 9 वाजेपर्यंत उपोषण समाप्त होईल. पण जोपर्यंत GR हातात येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. या बदल्यात सरकारने त्यांना GR जारी करण्यासाठी 1 तासाचा वेळ दिला होता आणि सरकारने तो वेळ अगदी काटेकोरपणे पाळला आहे. आता या GRच्या मुख्य मुद्द्यांवर बोलूया. बातम्यांनुसार हा GR प्रामुख्याने मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळख देण्यावर केंद्रित आहे, ज्यामुळे त्यांना ओबीसी कोट्याचे फायदे मिळतील. यात खालील प्रमुख बाबींचा समावेश आहे. मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळख. सरकारने मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी घोषित केले आहे. कुणबी ही शेतीशी संबंधित ओबीसी जात आहे, ज्यामुळे मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळेल. हा GR स्पष्टपणे सांगतो की मराठा आणि कुणबी एकच समुदाय आहेत. 2. Kunbi Pramanpatra जारी करणे. हैदराबाद आणि सातारा गॅझेट्समध्ये नोंद असलेल्या मराठ्यांना Kunbi Pramanpatra देण्याची तरतूद आहे. याशिवाय औंध आणि बॉम्बे गॅझेट्समध्ये उल्लेख असलेल्या मराठ्यांनाही हे लागू होईल. यासाठी उपलब्ध नोंदींचा आधार घेतला जाईल, ज्यात 58 लाखांपेक्षा जास्त नोंदी आहेत. 3. आरक्षण प्रक्रियेची अंमलबजावणी. हा GR Maratha समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याबद्दल आहे, पण ओबीसी प्रवर्गांतर्गत. याशिवाय रक्तसंबंधितांसाठी सगे सोयरे देखील तरतूद आहे, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांना लाभ मिळेल. मित्रांनो, समोर येत असलेल्या माहितीनुसार हे GR साधारणतः 3 वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ते 3 भागामध्ये विभागलेले आहेत. मी तुम्हाला त्यांची सविस्तर माहिती देतो. पहिल्या प्रकारचा GR Kunbi Olakh आणि घोषणा हा मुख्य GR आहे, जो मराठा समाजाला कुणबी म्हणून अधिकृत ओळख देतो. यात मराठवाडा विभागातील मराठ्यांना प्राधान्य आहे आणि सरकारने हे 2 महिन्यांच्या आत जारी करण्याचे वचन दिले आहे. यामुळे ओबीसी कोट्यात 10% आरक्षणाचा मार्ग खुला होईल. दुसऱ्या प्रकारचा GR प्रमाणपत्र आणि गॅझेट्स आधारित अंमलबजावणी हा GR Kunbi Pramanpatra देण्याच्या प्रक्रियेबद्दल आहे.
हैदराबाद, सातारा, औंध आणि बॉम्बे गॅझेट्सच्या आधारावर नोंदींचा वापर करून प्रमाणपत्रे जारी केली जातील. यासाठी तालुका स्तरावर समित्या गठीत केल्या आहेत, ज्या वंशावळीची तपासणी करतील. तिसऱ्या प्रकारचा GR आंदोलनकर्त्यांवरील गुन्हे मागे घेणे आणि इतर तरतुदी. हा GR आंदोलनात सहभागी लोकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याबद्दल आहे. याशिवाय आरक्षणाची कायदेशीर अंमलबजावणी आणि इतर ओबीसी गटांच्या आक्षेपांना सामोरे जाण्यासाठी कायदेशीर सल्ला घेण्याची तरतूद आहे. हा GR जारी झाल्यानंतर आझाद मैदानावर आंदोलनकर्त्यांनी जल्लोष केला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले आहे की सरकार कायदेशीररित्या टिकणारे समाधान शोधत आहे आणि हा GR त्याच दिशेने एक पाऊल आहे. तथापि काही आव्हाने आहेत, जसे की इतर ओबीसी गटांचे आक्षेप आणि सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्वीच्या निर्णयामुळे 50% आरक्षण मर्यादेचा मुद्दा. मित्रांनो, हा GR Maratha समाजासाठी एक मोठा विजय आहे, पण याची पूर्ण अंमलबजावणी भविष्यात कशी होईल हे पाहावे लागेल. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला दिलेली ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदित रहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.